महाविकास आघाडी उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांची साखरे रोड परिसरातून भव्य प्रचार फेरी संपन्न. याबाबत वृत्त असे की भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या सर्वोपचार रुग्णालयातील सिटी स्कॅन यंत्र गेल्या चार वर्षापासून बंद असताना दहा वर्षात भाजपच्या खासदारांनी काय केलं असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित करीत प्रलंबित समस्यांवर आपण तोडगा काढू असे आश्वासित या ठिकाणी शोभा बच्छाव यांनी केले. तर सकाळी डॉक्टर शोभाताई बच्छाव यांची मोगलाई भागात प्रचार फेरी काढण्यात आली. मोगलाई नेहरू चौक प्रचार रॅलीला मोठा प्रतिसाद मिळाला. तर यावेळी या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस युवराज आबा करंकाड, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रमेश अण्णा श्रीखंडे, शिवसेनेचे महानगर प्रमुख महाजन धीरज पाटील, नरेंद्र परदेशी, मोहनसिंग तनवानी, संदीप सुरे, बन्सी वाडिले, भरत मोरे, माधव गौडी, पिनू सूर्यवंशी, प्रशांत श्रीखंडे, दीपक देवरे, दीपक पाटील, वर्षा पाटील, भानुबाई शिरसाट, राजेंद्र खैरनार, भरत मोरे, रामू साबळे व मयूर गौडी यांच्यासह अधिक कार्यकर्ते पदाधिकारी या प्रचार रॅलीत सहभागी झाले होते. तर अतिशय उदंड असा प्रतिसाद मतदार बंधू भगिनींकडून डॉक्टर शोभा बच्छाव यांना मिळत असून येत्या काळात शोभा बच्छावच विजयी होतील असा विश्वास या ठिकाणी सर्व महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने व्यक्त करण्यात येत आहे.
महाविकास आघाडीचा डॉक्टर शोभाताई बच्छाव तुम आगे बढ़ो.
हो अच्छा
डॉक्टर शोभाताई बच्छाव तुम आगे बढ़ो.
हा काय वांधा नाही.
महाविकास आघाडीच्या लोकप्रिय उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव आपल्या भेटीसाठी आलेले आहेत. त्यांना आपलं बहुमूल्य मत देऊन त्या ठिकाणी प्रचंड बहुमताने विजयी करा. डॉक्टर शोभाताई बच्छाव, पंजा पंजा पंजा. धुळे लोकसभा महाविकास आघाडीच्या लोकप्रिय उमेदवार.
धुळे लोकसभा मतदार संघाची उमेदवारी मला पक्षश्रेष्ठींनी दिली आणि धुळ्या धुळे शहरामध्ये या ठिकाणी प्रचाराचा झंझावात आम्ही या ठिकाणी सुरू केलेला आहे. गेल्या तीन दिवसांपासून आम्ही धुळे शहरामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी प्रचार करतो आहोत आणि अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद मतदारांचा त्या ठिकाणी आहे. धुळे शहरामध्ये अनेक प्रश्न आहेत, विशेषतः पाण्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, तो सोडवणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचप्रमाणे धुळ्यातले जे काही रस्ते आहेत तर ते रस्ते देखील चांगल्या पद्धतीने मॉडेल रोड्स होणं हे गरजेचं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे संपूर्णपणे धुळ्यामध्ये भुयारी गटार योजना राबवणं हे अतिशय गरजेचं आहे. अनेक नाले उघडे आहेत, त्याच्यामुळे आरोग्याचे प्रश्न हे निर्माण झालेले आहेत. त्याचप्रमाणे धुळ्याचं जे काही मेडिकल कॉलेज आहे, आदरणीय भाऊसाहेब मेडिकल कॉलेज, त्या ठिकाणी देखील अनेक त्रुटी आहेत, सुविधा नाही आहे. सिटी स्कॅन मशीन जे आहे ते चार वर्षांपासून ते बंद आहे आणि नवीन सिटी स्कॅन मशीन घेण्याची गरज आहे. त्यासाठी निधीचं देखील आयोजन करण्यात आलेलं होतं आणि आठ कोटी साठ लाख रुपये मंजूर झालेले होते. आर्थिक च्या माध्यमातून जे काही टेंडर काढणं गरजेचं होतं ते निघालं नाही आणि तो निधी परत आर बी आयला जमा झालेला आहे. त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्सची देखील सोय नाही. साधे साधे प्रायव्हेट हॉस्पिटल जे असतात त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स असतात, परंतु एवढं मोठं हॉस्पिटलमध्ये ह्या सोयी नाही. मला निश्चितपणे या ठिकाणी सांगावं असं वाटतं की दहा वर्षापासून या ठिकाणी बीजेपीचे खासदार आहेत, त्यांनी ते स्वतः डॉक्टर आहेत, त्यांनी या गोष्टीकडे लक्ष देणं हे अतिशय गरजेचं होतं. धुळ्यामध्ये जे युवक वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तो बे बेरोजगार आहे आणि त्यांना रोजगार मिळवून देण्यासाठी जे एम I D C धुळ्यामध्ये आहे त्याचं विस्तारीकरण होणं गरजेचं आहे. तिथे नवीन उद्योग आणून इथे जे बेरोजगार युवक आहेत त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या संदर्भामध्ये मी निश्चितपणे या ठिकाणी प्रयत्न करेन.
आज कोणता कोणता भाग आहे तुमच्याकडे?
आणि आज साधारणतः
मोगलाई मोगलाई, त्यानंतर आपला मुस्लिम वाडा, नगर,
तीन ते चार प्रभाग या ठिकाणी आहेत.
मालेनगर, नंतर कुमारनगर, त्यानंतर त्या महसूल कॉलनी, गणेश कॉलनी, त्या सर्व त्या भागातल्या कॉलन्या, यशवंतनगर, शिवनगर, शनीनगर आणि या ठिकाणी पाच या एवढ्या कॉलन्या.
हां, आणि.